नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. देहे दंडणेचे महादुःख आहे, महादुःख ते नाम घेता न राहे. सदाशिव चिंतीतसे देवदेवा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. पुराणामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी जे काही मार्ग सांगितले आहेत त्यामध्ये तपसाधना हाही एक मार्ग आहे. यामध्ये एकांतात कमीत कमी बारा वर्ष म्हणजे एक तप भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. याबरोबरच काही साधक अधिक कठोर तपश्चर्या करतात. उदाहरणार्थ एका पायावर उभे राहून तपश्चर्या करणे, पाण्यात उभे राहून तपश्चर्या करणे, उभे राहून दोन्ही हात वर करून तपश्चर्या करणे इत्यादी. या पद्धतीने तपश्चर्येचा हेतू म्हणजे आपल्या शरीराला कष्ट द्यायचे की जेणेकरून आपल्याला आपल्या देहाविषयी आसक्ती राहणार नाही. यालाच समर्थांनी देहदंड असा शब्द वापरला आहे. व समर्थ म्हणतात की अशा प्रकारे जो देहदंड आपण करतो त्याने शरीराला फार वेदना होतात व त्यालाच समर्थांनी महादुःख भोगून भगवंत प्राप्ती एखाद्याला होऊ शकते असे म्हटले आहे. पण समजा त्याने ती मध्येच सोडून दिली तर त्याला त्याचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून समर्थ या ठिकाणी सांगतात की असे महादुःख भोगून परमेश्वर प्राप्ती करण्यापेक्षा साधे सोपे असे नामस्मरण आहे. नामस्मरणाचा इतका सोपा मार्ग उपलब्ध असताना देहदुःख घेण्याची गरजच नाही. या ठिकाणी समर्थांना असेही सुचवायचे आहे की देहधारणा हेच महादुःख आहे. जन्माला येणे हेच लज्जास्पद होय असे गोंदवलेकर महाराज पण म्हणतात. काहीतरी अपूर्णता आहे, वासना, इच्छा अतृप्त आहे, म्हणूनच पुन्हा पुन्हा देहधारण करणे हे महादुःख आहे. हा जन्ममरणाचा फेरा आहे. तो टाळण्यासाठी व या महादुःखाचे निवारण होण्यासाठी भगवंताचे नामस्मरण हाच उपाय आहे हे समर्थ खात्रीने आपल्याला सांगत आहेत. या श्लोकाद्वारे पुन्हा एकदा समर्थ पटवून देतात की नामस्मरणाचा मार्ग अतिशय सोपा आहे व तो सर्वांना अंगीकारण्यासारखा आहे. तपसाधना हे सामान्य प्रापंचिक माणसाचे काम नाही. देहदंड भोगणे हे देखील प्रापंचिक माणसाला अवघडच आहे. साधा उपवास सुद्धा आपण काहीही न खाता करू शकत नाही, तर महादुःखाची गोष्ट तर दूरच. यासाठीच नामस्मरणाचा सोपा मार्ग समर्थ आपल्याला सुचवत आहेत.
समर्थ पुढे सांगतात की साक्षात शिवशंकर सुद्धा या देवाधिदेवाचे चिंतन करतो व त्यालाच भजतो, कारण या सर्व विश्वावरच त्याची सत्ता आहे आणि तोच दुःखहर्ताही आहे. तारणारा तोच आहे आणि मारणाराही तोच आहे. म्हणूनच प्रत्येकाने पहाटेच्या वेळी एकाग्रतेने, निस्संग मनाने व पूर्ण श्रद्धेने भगवंताचे नामस्मरण करावे व आपला उद्धार करून घ्यावा. जय जय रघुवीर समर्थ.